पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. थोडं थांबा, बघा पुढे काय होतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील यांचा थेट इशारा. माझ्याबरोबर ज्यांना थांबायचे आहे ते थांबतील, बाकीचे जातील. यावर काय बोलायचे? पण माझा एक प्रॉब्लेम आहे, समोरून जोपर्यंत विरोध होत नाही तोपर्यंत मी शांत असतो. ज्यावेळी विरोध सुरू होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस तयार होतो. त्यामुळे थोडं थांबा, बघा पुढे काय होतंय, असा थेट इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील यांनी विरोधकांना दिला. सांगली येथील आयर्विन पुलाला पर्यायी नवीन पुलाच्या कामाची पाहणी आमदार जयंत पाटील यांनी केली. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी बुधवारी भाजप प्रवेश केला. यावर आमदार जयंत पाटील यांना विचारलं असता ते म्हणाले, विरोधकांकडून अनेक ऑफर येत असतात, जे फुटणार आहेत ते फुटतच राहतात, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात माझ्याबरोबर ज्यांना थांबायचं आहे ते थांबतील, बाकीचे जातील. त्यामुळे यावर आता काय बोलू?
हे पूल लवकर व्हावा असं जवळपास होत आलेलं आहे. आघाडीचं सरकार असताना, मी सांगली जिल्हा पालकमंत्री असताना हा जो आयर्विन पूल आहे, जो ऐतिहासिक पूल आहे, त्याला शंभर वर्षापेक्षा जास्त त्याचं आयुष्य झालं, त्याला पर्यायी पुलाची चर्चा झाली आणि त्यावेळी त्याच्या शेजारीच हा पूल बांधायचा निर्णय आम्ही घेतला. राज्य सरकारची त्याला मंजुरी आली आणि त्याचवेळी त्याचं भूमिपूजनही केलेलं होतं. थोडासा वेळ झालाय पूर्ण व्हायला मागचे चार वर्ष, पण तरी आता पूल जवळपास पूर्ण होतोय याचा आम्हाला आनंद आहे. मला वाटतं तीस छत्तीस एक कोटी रुपये खर्च झालेत या पुलाला. आणखी थोडंसं काम राहिलेलं आहे, या दहा पंधरा दिवसात ते पूर्ण होईल आणि लवकर सांगलीकरांच्यासाठी हा नवा मार्ग खुला होईल अशी मला अपेक्षा आहे.
दर्जा राखला. महाविकास आघाडी डॅमेज होते जिल्ह्यात.
काय होत नाही.
डांगेंचा देखील आज प्रवेश.
महाराष्ट्रातली जनता, सांगली जिल्ह्यातली जनता, काय माझा प्रॉब्लेम आहे काय, समोर रेजिस्टन्स जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी शांत असतो. मला मलाही मी निवांत असतो. ज्यावेळी रेजिस्टन्स तयार होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस तयार होतो. त्यामुळे आता थोडे दिवस बघा तुम्ही काय होतंय.
तुमचा डायलॉग टप्प्यात एक तुमचा डायलॉग एक लोकांना ऐकायचा आहे. टप्प्यात आल्यानंतर तुम्ही जो जो आज अण्णा डांगेचाही प्रवेश आहे, काय म्हणजे
अण्णा अण्णा डांगेंचा देखील आज प्रवेश होतोय.
त्यांनी तिकडे जायचा निर्णय घेतला. काय आता तुम्हीच अनालिसिस करायचं
नाही, प्रत्येक वेळी तुमच्यावरच आघात करायचा, प्रत्येक गोष्टी तुमच्या जवळचे लोक फोडायची.
काय. ठीक आहे, आता फुटत असतील तर फुटणारच ना माणसं. त्यामुळे ज्यांना जायचे ते जातील, ज्यांना थांबायचं माझ्यावर ते थांबतील.